शुभ सकाळ मित्रांनो, मी kokan kar sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना, तर मजेतच राहा. तर सर्वांचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेल बघून समजला असेल मित्रांनो कशाबद्दल ब्लॉग होणार आहे. आणि आपला आज आणि सर्वांना थंडीच्या शुभेच्छा. एकदम बघा पूर्ण धुकाच धुका पूर्ण. आता वाजलेत दहा वाजलेत. तर आमचा प्लॅन झालेला आहे, म्हणजे अचानक म्हणजे कधीपासून ठरवलेलं आहे, पण मला आज करूया, कारण आज जरा सुट्टी घेतली आहे शुक्रवार, कारण आज उठलोच नाही कॉलेज जायला आणि उद्या तशी सुट्टीच आहे शनिवार. तर आजचा ब्लॉग तुम्ही महाडमधील आमच्या कोकणामध्ये स्वर्गसुंदरातील महाड तालुक्यातील दहा खूप पर्यटन फिरायला म्हणजे भरपूर आहेत फिरायला, पण हा पर्यटन खूप जण म्हणजे गेलेत वगैरे, कारण ह्या माझ्या पण चॅनलवरती चांगला ब्लॉग म्हणजे येईलच आणि तुम्हाला बघण्यासाठी पण भेटेल. आणि तिकडे पण व्हिजिट करा, खूप सुंदर. आणि आता धुक्यातून तर खूप मस्त वाटणार, बघूया धुका भेटला तर, कारण इथून दहा वाजलेत, तर आम्ही जसं जाऊ तसं पण भेटलं तर खूप म्हणजे एकदम म्हणजे एकदम मस्त की बघण्यासाठी आहे क्लायमेट वगैरे. आणि तिथे गेल्यावरती माहिती वगैरे सांगेल. आणि मस्त की तो स्पॉट फिरण्यासाठी, कारण मोठे मोठे पण यूट्यूबर तिकडे गेलेले आहेत, तर आपण पण जायला पाहिजे, कारण आपलं म्हणजे खूप सर्वांना म्हणजे पोचला पाहिजे, सगळ्यांना म्हणजे माहिती पडली वगैरे, कारण जास्त का क्वचित जणांना काही माहिती नसेल, पण यूट्यूबवरती पण आलेले आहेत, पण आपल्या पण चॅनलवरती यायलाच पाहिजे मस्त की सुंदर असं. तर खूप भारी एकदम फिरण्यासाठी नक्कीच तिथे गेल्यावरती तुम्हाला जाता तर सांगेल. आणि आपल्यासोबत कोण असणार आहे ब्लॉगमधून तुम्हाला नक्कीच समजेल. आणि आपला ॲक्टिव्हनेस राईट होणार आहे मस्त की धुक्यातून. आता धुक्यात म्हणजे बघू भेटलं तर. तर चला मग ह्या ब्लॉगला एकदम चांगली सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. तर स्वागत करतो आमच्या मंदिरामध्ये श्री भैरी गुरुदेव प्रसन्न. तर हे आमचं पूर्ण मंदिर, पूर्ण हा अंगणा वगैरे आहे. आणि कारण इकडून लांबूनच पाय पडूया, कारण शूज घातले जरा, तर आता परत काढत तो आता निघाला आहे तिकडून त्याच्यासाठी. तर आता पहिला आलो मंदिराच्या इथं आमच्या इथं मस्त की, तर खूप मस्त वाटतंय. आणि बघा थोडंसं लाईटली लाईटली धुका धुका आहे डोंगरावर बघा पद्धतशीर मस्त की सुंदरसं. तिकडे हॉटेल आणि ही बोधवाडी आणि आमचं हे बोरले गाव मस्त सुंदर. आणि थोडं लाईटली लाईटली धुका आहे. आणि शनिवार रविवार आहे ना आणि शुक्रवार एवढ्या गाड्या जातात ना ह्या रोडनी, कारण इकडे श्रीवर्धन म्हसला वगैरे सगळं वरती इकडे तुम्हाला आपला रूट पहिल्या ब्लॉग पण दिसत असेल, कारण आता एवढी ट्रॉफिक वगैरे असते ना हे सांगू शकत असं काय मुंबईलाच म्हणजे ट्रॅव्हलिंग करतो, कारण आता पर्यटन वगैरे फिरायला येतात ना इकडे, कुठून कुठून येतात, मुंबईवरून तिकडून तिकडून लय लांबून लांबून येतात, श्रीवर्धन, हरेश्वर, दिवेआगर. आता आमच्या कोकणामध्ये थंडीतून मस्त एकदम फिरण्यासाठी कोकणामध्ये खूप भारी आहे. तर आपला हा स्पॉट आहे महाडमध्ये, खूप सुंदर असं फिरणार आहे. तर आता इथं मंदिरामध्ये थोडा बसीन आणि मग तो आता तिथून निघाला आहे, मग तुम्हाला इथून पिकअप करा. मग आम्ही दोघा राईट ॲक्टिवा मस्त की, तर मस्त वाटतंय. आणि आता थोडा लाईटली धुका जात आहे, कारण वाजलेत पावणे अकरा, असं वाटलं की नऊ साडेनऊच झाले असं वाटतंय ना मस्त आहे की झुंजामध्ये. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा कंटिन्यू. आला का मग राईट ॲक्टिवा. फायनली विनू आलेला आहे.
हाय.
तो किती तीन तास झाले तुम्हाला आता चालत होता, म्हणजे आता इथून माणगाव. चले शौर्य बाय बाय. तर हां कुठ गोरेगावर नको, हायवेने जाऊ आपण सरळ.
गोरेगाव रोडने जायचा, हायवेने जा.
तर मित्रांनो तीन तासांनी फायनली आलेला आहे. तर तुम्हाला समजेल की अकरा वाजता ब्लॉग स्टार्ट केलेला आणि दोन वेळेला किती क्लिप म्हणजे एकदम लेट चाललाय. तो जाताना सांगतो तुम्हाला, कारण मस्त की मी भाकर दोन वगैरे खाल्ले सगळे वगैरे, पण आमच्या विनूने काय खाल्ले नाही. तो आता इथून काय बबडी शाट बाय बाय करून आता इथून माणगावपर्यंत हा चालणार आहे, नंतर मी चालेल, कारण पुढे जमलं त्याचं पर्सनली काम होतं जरा. तर ठीक आहे चालेल, आपल्याला अख्खा दिवस आहे महाडला जायचं कुठं जाणार इथून बीडचं लोकेशन आहे त्याच्यावरती लोकेशन आहे, कारण ब्लॉग इथून शूट करायचा आहे. तर सध्या पण तू चालू गाडी, कारण तो आता खूप दीड तास वाटतो इकडे इकडे जा इकडे जा जमला असेल तर नंतर मी चालवेन. तर मस्त वाटतं प्रवास कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आणि एकदम महाडमध्ये गेलो ना तुम्हाला मी सांगेन शेवटपर्यंत कुठल्या स्पॉटला जाणार आहे ते. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू ॲक्टिव्ह राहा. मित्रांनो आम्ही शॉर्टकटने जातोय माणगाव मधून, आम्ही इकडे असं शॉर्टकट शॉर्टकट आहे कारण ते आम्हाला माहिती आहे, कारण तिकडनं गोवा हायवेला खूप ट्रॉफिक आहे, कारण शुक्रवार उद्या शनिवार रविवार तो येणारी खूप म्हणजे पब्लिक येणार असते पर्यटन बघायला इकडे मस्त. तर आम्ही इकडे शॉर्टकटने जातोय. मग शॉर्टकटने बाहेर पडल्यावरती तुम्हाला डायरेक्ट मी गाडी चालवणार आहे, मग तिथं डायरेक्ट भेटू. तर चालवताना मस्त मी सांगेन झुमझाममध्ये गोवा हायवे आणि इकडे माणगावचा पूल मस्त की. पण आम्ही आता थोडा ओव्हरटेक करायला बघतो, म्हणजे त्यासाठी जातोय. चल सावकाश सावकाश घे इकडून गाड्यात, तर हळूहळू एकदम मस्त की. आणि समोर ऊन बघा खूप भारी वाटतंय, राईड खूप भारी होणार आहे मस्त की. तर आता मी गाडी घेणार आहे, इथून जरा पुढे गेल्यावरती पेट्रोल पंप आहे तिथे, तो मस्त वाटतंय. आणि एकदम मी गाडी घेतली का मग थोडा फक्त राईट फक्त एकदम स्मूथली एकदम होणार आहे लवकर, म्हणजे जास्त बोलता नाही ना, फक्त पुढचं समोरचं दाखवत जाईल. तो कंटिन्यू पूर्ण बघत राहा ब्लॉग. थोडं थांबलो आम्ही, पेट्रोल पंप वगैरे भरला. तर विनूला गॉगल घ्यायचा आहे मस्त की झुमझामध्ये. कोणता घ्यायचा आहे? तुझ्या चॉईसचा घे मस्त की. मला वाटतं म्हणजे फोटोशूटसाठी तर मित्रांनो मी पण खूप कमजोर आहे, म्हणजे खूप सुंदर आहे सगळं, म्हणजे समजत नाही. बघ विनू तुला कुठला आवडेल तो घे मस्त की फोटोशूटसाठी चांगला. तो इथून चष्मा घेऊन मग आपले राईट, आणि मी इथून आता गाडी घेणार आहे. तर थोडी आता तुम्हाला फक्त बघण्यासाठी भेटेल आणि मग आपला कंटिन्यू पूर्ण राईटच आहे झुमझाममध्ये. थोडं इथं थांबलोय कारण ऍक्टिवा विनय आता नाही, तो आता मी इथून चालवणार राईट करणार आहे मस्त की. आणि चष्मा गॉगल आम्ही फुल मार्गेनिंग म्हणजे मार्गेनिंग केली, आम्हाला शंभर रुपये बाईने दिला मस्त की. तो आता इथून ऍक्टिवा मी चालवणार आहे पूर्ण महाडपर्यंत, नंतर मग विनय घेईल. तो जास्त बोलत नाही, लवकर पोहोचायचं कारण इथं वाजलेत साडेतीन वाजलेत, किती वाजे मग काय पोहोचू माहिती नाही. तो आता फक्त समोरचा वगैरे दाखवत आहे, तो कंटिन्यू.
मित्रांनो फायनली वाळण कोंड रोडला लागलेलं वाळण कोंड हे स्पॉटला जाणार आहे आम्ही मस्त फिरायला. तो डोंगर बघा कसे मस्त मस्त एकदम भारी दिसतात. पावसातून याल ना आणि सुंदर आमचं कोकणातलाच असा रोड एकदम भाई मजा म्हणजे म्हणजे राईड करायची बाईक आहे, बाईकनी राईड करायला असेल ना खूप म्हणजे खूप मजा येते एकदम मस्त. मग शांतता आणि एकदम सावली प्रमाणे एकदम सुंदर. आणि महाडवरून इथून अर्धा तास फक्त आहे वाळण कोंड. आम्ही मॅपवर टाकलेला आहे कारण मग थोडं आम्ही आम्ही पण इकडे फर्स्ट टाइम येतोय त्याच्यामुळे. सो मग आम्ही दोन रूट आहेत महाडवरून, दोन रूट दाखवत होतो म्हणजे मॅपला. तर आम्हाला आम्हाला वाटलं काय इकडे आम्ही आलो त्या कंपनीवर एम एस सी टी म्हणजे कंपनी आहे त्यासाठी आलो. बघतो तर खड्डे वगैरे खूप आहेत, पण जो चांगला रोड आहे ना जाताना खूप सुंदर आहे मस्त की तिकडे जाताना आम्ही जाणार आहोत, जाताना वगैरे दाखवून खूप सुंदर आहे. आता आम्ही पोहोचू पंधरा मिनिटात पोहोचू. आणि पहिला गाव लागतो सावलकोंड काहीतरी म्हणजे गाव आहे वगैरे वाळण कोंड. आता डायरेक्ट फायनली वाळण कोंड हे स्पॉट आहे, खूप सुंदर आहे, देवस्थान वगैरे पण आहे इथे. लगेच बोलू पोहोचू आता पंधरा मिनिटात झुमझाम मध्ये.
आतून फिलिंग एकदम स्ट्रॉंग.
मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो वालन कोंडला. हे बघा इकडून सरळ आलं तर तुम्हाला हा ब्रिज आणि इकडे समोर तुम्हाला गाव वगैरे आहे ते तिकडे बोर्ड तिकडे दाखवून वगैरे. तो आता इकडून सरळ जायचं आणि थोडीशी माहिती वगैरे सांगेन. आणि धुका बघा तिकडे थोडासा लाईटली, आणि तुम्हाला महाराजांचं दर्शन पण घडून जाईल कारण धुक्यामुळे थोडं दिसतं ना प्रॉपर व्यवस्थित. बघा तिकडे प्रॉपर व्यवस्थित एकदम. थांब मी थोडा ब्लॅक करतो. हे बघा माझा बोट इकडे लक्षात आहे, इथे नाही इथे महाराजांचा चेहरा दिसतो इकडे, पण तुम्हाला धुका असल्यामुळे दिसणार नाही. आपण जवळ जवळ जाऊन बघूया म्हणजे खूप चांगलं वगैरे दिसेल. जसा विनूचा चेहरा बघा हाई. सो विनूला सॉरी म्हणतो कारण इकडे नेटवर्कच नाही म्हणजे झालं, म्हणजे एकदम शांतता. आणि याला रील्स काढायची होती तर जाऊन तिकडे रील्स काढायला म्हणजे रील्स तिकडे काढून जाऊ कारण इकडे नेटवर्कच नाही. इकडे फक्त सिनेमॅटिक शूट करणार मित्रांनो, पहिला सिनेमॅटिक सिनेमॅटिक वगैरे शूट करतो, मग थोडीफार माहिती वगैरे तुम्हाला सांगतो. आणि मग ब्लॉग एकदम खूप चांगला झाला आहे. आणि वाजलेत साडेचार वाजलेत, प्रॉपर पोहोचलो आम्ही, अर्धा तास अर्धा तास फक्त लागला. तर आता इकडून सरळ आम्ही चालत जाऊ, मग तिकडे गेलो होते तुम्हाला समोर सांगतो. तर मित्रांनो चला तर आम्ही आता एंट्री केले सरळ चालत चालत आणि ओटी घेतलेली आहे यांनी सरळ विनयनी. तर त्याच्या पहिले थोडा सिनेमॅटिक इथून शूट करतो कारण मला म्हणतो हा सिनेमॅटिक शूट कर आणि खूप मोठं मस्त वाटतं एकदम ब्रिजने बघा सरळ चालत चालत जायला. तर ह्याचं थोडं सिनेमॅटिक करतो जरा शूटिंग. तर मित्रांनो आता इकडे ही नदी पूर्ण बघा पाणी वगैरे आहे एकदम मस्त आहे की. आणि आपण ते मंदिर इकडे जाणार म्हणजे ना दर्शन वगैरे घेणार, कारण इकडे बघा हा संपूर्ण पूर्ण पाणी पाणी आहे. इकडून मस्त एक चालत जाऊया आणि देवाचं दर्शन, कारण इकडे देव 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 देवीचं दर्शन पण घ्यायला येतात खूप खूप लोक तिकडून वगैरे. आणि मग आम्ही घेतले वटी, म्हणजे नारळ घेतला आणि पीस घेतलेलं आहे. तिकडे देवी आहे तिथून. आणि तिथे गेलं तर तुम्हाला मी माहिती वगैरे सांगतो कशा म्हणजे ते पाण्यामध्ये मासे वगैरे आहेत आणि कुठल्या पद्धतीने, आणि महाराजांचा चेहरा पण इथून दिसतो ना तुम्हाला दाखवतो, खूप मस्त वाटतं आणि शांतता आणि एवढं भारी, आणि नेटवर्क नाही ना तर खूप म्हणजे खूप मस्त आहे आणि आमच्या कोकणामध्ये. आणि मी इकडे क कधीपासून बघत होतो इकडे व्हिजिट करायचे आणि तुम्हाला चांगला नवीन चॅनलवरती चांगला हा ब्लॉग आणायचा, आणि तुम्ही पण इकडे आणि दर्शनाला मस्त की. आणि आता कोण नाही एवढं लाईटली पब्लिक वगैरे नाही, स्वतः मस्त की इकडून पायंडा वगैरे उतरतोय मस्त की. आणि बघा क्लायमेट पण मस्त एकदम झालेलं आहे. मोस्टली संध्याकाळचे वाजलेत, आता पावणे पाच झालेत, तर पहिले जाऊया आणि इथं देव देवीची वटी तिथं देऊया, मस्त करूया.
बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया बांगुऱ्या मागतान र, बाया बांगुऱ्या मागतान.
मित्रांनो आई वरदायनीचं दर्शन पण करून झालं. इकडे आई वरदायनीचं दर्शन घ्यायला पण नक्कीच या तुम्ही, कारण खूप खूप काही लोक आहेत. तुम्ही बघितलं व्हिडिओतून म्हणजे काय काय म्हणजे आपले एक असतं ना, म्हणजे काय आपल्याला करायचं असेल तर आपण वटी वगैरे घेऊन येतो, त्यानुसार म्हणजे आपण प्र- एकवीरा जातो वगैरे वटी वगैरे जातो. तर असंच इकडे म्हणजे इकडचं पण आईचं देवस्थानकडे म्हणजे खूप म्हणजे पर्यटन वगैरे येतात, म्हणजे पाय दर्शन वगैरे आईचं वटी वगैरे भरायला म्हणजे द्यायला. इकडे जाऊन धुका आहे मित्रांनो बघा, तरी पण लाईटली बघा महाराजांचं दर्शन घेते बघा, तोंड महाराजांचं इकडे बघा वरती आहे इकडे आहे. तर आज महाराजांचं दर्शन पण झालं असतं आपलं, खूप झालं मस्त की. आणि चेहरा तुम्हाला दिसू शकत नाही कारण धुका आहे त्याच्यामुळे. आणि आई वरदानीचं पण दर्शन खूप मस्त झालं, तर तुम्ही बघितलं असेल. आणि इकडे पूर्ण कातळ कातळ, आणि जेव्हा पावसात व्हिजिट कराल तेव्हा तुम्हाला खूप सुंदर असं पण बघण्यासाठी भेटेल. आणि इकडे आलात ना तर तुम्हाला ब्रिजने सरळ इकडे यायला लागेल. आणि इकडे देवी देवस्थान आहे, खूप मस्त वाटलं. आता इकडे पहिले पहिले सिनेमॅटिक शूट वगैरे करतो, नंतर मग भेटू मग झुमझाममध्ये. तर मित्रांनो इकडून सरळ चालत जातोय, तुम्हाला पाण्यातून पण दाखवते ते मासं वगैरे कशा पद्धतीने म्हणजे खाली असं. आणि माझा मित्र पण एक बोलला आहे तिकडे, म्हणजे इकडे का आलो मी, त्या मित्रांनी सांगितलं वगैरे. तर वाळणकोंडला म्हणजे मंदिर पाण्यामध्ये आहे, मंदिर पाण्यामध्ये असं म्हटलं जातं तिथं. पण सो आता इथून म्हणजे माहिती वगैरे सांग म्हणजे विचारून घेईन, तरी पण मित्र माझा इकडचं महाडचंच आहे त्याच्यामुळे. पण इकडून हे बघा पाणी बघा, इकडे जायला बंदी आहे, तो इकडून खरं पाणी पूर्ण. आणि हे मासं आहेत ना मासं, म्हणजे आपण पाण्यात तरी बुडलो ना तर आपल्याला हळूप्रमाणे एकदम आणणार. सो इकडे गेट लावलेलं आहे गेट, सो इकडे गेटच्या इकडे सरळ. आणि इकडे बघा उडी म्हणजे एंट्री नाही येण्यासाठी हे सगळे पूर्ण गार्ड लावलेले आहेत इकडे इकडे. आणि इकडे मासे आहेत ना आतमध्ये आहेत, तुम्हाला दिसणार नाही. सो बघूया आपण जवळ जाऊन कसे वगैरे दिसतात का नाही. दिसले तर ते चमकतेत. हां ते बघा मित्रांनो, हां मी थोडी ब्राईटनेस वाढवतो.
चमकत वगैरे असतील तर पाण्यात सो दिसत नसतील, पण इकडे हां तिकडे हां ते बघा, ते बघा तिकडे उड, हे बघा इकडे इकडे जरा बुडबुड बुडबुड करतात ना इथे, तिथं आहेत.
पुढं तिकडे आहे, त्या साईडला आहे तिकडे.
पण हे मासे आहेत ना मित्रांनो, म्हणजे समजा गेलं गेलं तर आपल्याला ते किनारीला वगैरे आणणार. आणि इकडे मंदिर म्हणतात म्हणजे मित्र तो पाण्यामध्ये म्हणजे काही वर्षानुसार आहे ना, म्हणजे असं का काहीतरी बोललेलं वगैरे ते एक्सपायर मला एवढं आठवत नाही. तर खूप माहिती वगैरे आहे इकडे, तुम्ही आलात नंतर व्हिजिट करा नक्कीच खूप, आणि आईचं दर्शन पण होईल मस्त आहे की. हे आता सिनेमॅटिक वगैरे शूट करतो आणि मग शूट करून नंतर मग थोडीफार माहिती वगैरे विचारून मग तुम्हाला शेअर करतो. जेवढी मला माहिती भेटेल ना इथून तुम्हाला नक्की सांगा. मित्रांनो थोडं विणीचं शूट करून झालेलं आहे आणि आपण त्या काकांना थोडी माहिती वगैरे विचारूया इकडची, कारण थोडीफार माहिती नाही आपण, तर बघू त्यांना विचारून बघतो मी. काका आम्हाला इकडची थोडी माहिती वगैरे सांगा पाण्याबद्दल वगैरे. तर मित्रांनो काकांना मी विचारलं थोडी आम्हाला इकडची माहिती वगैरे सांगा. काका आपलं गाव पंधेरी, कुठं आले हे?
पंधेरी. हां, ही इथं पंधेरी, काना पंधेरी, वालन पंधेरी बोलतात ते.
अच्छा इथे वालनकोंडीची त्याला जवळ. तर इकडं आम्हाला थोडी म्हणजे काकांना बोललो माहिती वगैरे सांगा, तर आपल्याला काका माहिती सांगा, तर पूर्ण थोडी संपूर्ण पूर्ण ऐका, कारण आपल्याला आपण पण इकडे फर्स्ट टाईम आलो आहे तर थोडी वगैरे सांगू शकत नाही कारण माहिती नाही वगैरे. काका इकडे स्थानिकच असतात तिकडे देवस्थानाच्या तिथे, तर थोडी माहिती वगैरे सांगणार. तर काका तुम्ही माहिती सांगा.
या महाड तालुक्यात रायगड जिल्ह्यामध्ये ही वरदानी माता, ह्या वालन कोंडी बोलतात, वरदानी माता.
हां
ही आपल्या ज्या मनामध्ये इच्छा आहे त्या पूर्ण होतात.
हां
इथं पूर्वी सत्ययुगामध्ये भांडी भेटायची.
हां
काय कार्यक्रम लग्न कार्य असलं तर इथं भांडी पाच माणसं याची मागणी करायची.
हां
त्याच्यानंतर ते प्रथा बंद झाली. तिथून इथं पूजापाठ चालू असते शिवकालीपासून.
हां
ते इथं या खोलीचा अंत नाही. ते मासे देवाचे मासे बोलतात, देवाचे मासे बोलतात, ते देवाचे मासे आहेत. मासे कोण त्यांना बोलत नाही, त्यांना बालं बोलतात.
बालक.
ते तिचा खोलीचा काय अंत कोणाला काही कळलेला नाही, सापडलेला नाही, काही नाही.
अच्छा
आणि आपल्या ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. दहा वर्षी लोकांना कोणा काय मूल नाही झालं, कोणाची नोकरी नाही लागली, कोणाला धंदा नाही, ते आपले इथं इच्छा पूर्ण होते, देवी इच्छा पूर्ण करते आपली.
पूर्ण होतं. हम्म, हम्म. अच्छा
अशी इथं कहाणी आहे.
ओके.
Thank you.
तर मित्रांनो आपल्याला काकांनी व्यवस्थितपणे एकदम माहिती वगैरे सांगितली, तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर नक्कीच व्हिजिट करा आणि खूप म्हणजे इकडे आलात ना तर तुम्हाला अजून माहिती वगैरे असेल तर काका वगैरे सांगतील आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजलं असेल कशाबद्दल.
आणि हा डोंगर आता धुका आलाय तो शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो.
हां हां चेहरा दिसतो.
हां, ते
हां त्या धुक्यामुळे थोडासा दिसू नका, कारण थंडीचा म्हणजे वात म्हणजे थंडीचं वातावरण आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही, कारण जर अजून ऊन वगैरे असतं ना तर प्रॉपर वगैरे दिसलं असतं, कारण धुका वगैरे त्याच्यामुळे थंडीतून थोडा दिसत नाही महाराजांचा चेहरा वगैरे.
वातावरण.
क्षेत्र पंधेरी आहे तिचा, क्षेत्र पंधेरी, वालन कोंडी बोलतात ना आम्ही, क्षेत्र पंधेरी.
हां क्षे क्षेत्रपंधरी.
हां.
अच्छा तर काकांनी वगैरे खूप माहिती वगैरे सांगितली आणि आपल्या आईचं पण दर्शन झालं मस्त की. आता थोडं सिनेमॅटिक वगैरे अर्ध शूट करूया आणि मग आपला परतीचा प्रवास म्हणजे घरी, कारण वाजलेत पावणे सहा साडेपाच वाजलेत, तर लवकर आम्हाला मानगावला पण जायचं आहे. तर मग हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि सिनेमॅटिक वगैरे शूट करून भेटू.
तर मित्रांनो मासे बघा आता जाता जाताना मस्त की दिसतात. हे बघा मासे खूप आहेत इकडे, तुम्हाला दिसतील ते बघा इकडे. हे बघा, हे बघा पूर्ण गोलाच्या गोला एकदम, कारण जास्त कॅमेऱ्याने फोकस केलं तरी पण थोडा लाईटली दिसू शकत नाही आणि पुढे रिस्क नको घ्यायला. तो मस्त बघा खूप मस्त वाटला. आणि इकडून पाणी येतं जरा, कारण आता डिसेंबरच चालू आहे एंडिंग, आता एंड डिसेंबरचे एंडिंग आहे. तर आता आम्ही आता फायनली शूट वगैरे करून झालं, दर्शन पण करून झालं आईचं, खूप मस्त वाटलं. आणि हा पूर्ण कसा वाटला मस्त की ब्रिज एकदम सिनेमॅटिक पण इथून शूट केलं भारी. तर आता हा पाणी इकडून सरळ इकडे जातो आणि तुम्ही मासे बघत असाल जाता जाताना कसे वाटले मस्त की. तर चला आता फायनली आता डायरेक्ट जातो आपला परतीचा प्रवास म्हणजे घरी जाताना थोडं वगैरे खाऊ, कारण आपला इन्स्ट इन्स्टा आपला यू इनू रील काढायचे आहेत, इन्स्टावरती रील्स काढायचे आहेत, कारण चार्जिंग पण थोडी कमी आहे, इकडे नेटवर्क नसल्यामुळे थोडे हे इश्यू झाले. सो मग हा ब्लॉग कसा वाटला तर संपूर्ण बघा, अजून रील्स वगैरे काढून मग एंड घरी आपला. फायनली आलो तर आम्ही आलो इकडे बाहेर. आता ॲक्टिवा पेट्रोल बघतोय किती आहे, आम्ही फुल केले तीनशे रुपयात. आम्ही येऊन जाऊन चारशे चारशे अरे हां सॉरी सॉरी चारशेमध्ये झालेलं आहे. आता इथून फायनली आता आम्ही घरी जाणार आणि मी इथून ॲक्टिवा येणार, कारण विनू जेवढा महाडवरून इकडे येण्यापेक्षा म्हणजे अर्धा तासाच असेल, पण आम्हाला चाळीस मिनिटं तरी गेले, कारण याला आलेला कंटाळा. तर मी बोललो मी इथून पूर्ण कंटिन्यू गाडी कव्हर करणार महाडपर्यंत. महाड काय महाड काय पुढे म्हणजे गावपर्यंत मी करीन बघी, पण थोडंफार वगैरे खायला लागेल. आणि विनूची रील स्टार तिथे त्याची रील्स वगैरे काढीन वगैरे, मग थोडं थांबू वगैरे. मग हा कसा वाटला ब्लॉग नक्कीच, आणि खूप दर्शन पण झालं असेल तुमचं मस्त की तुम्ही पण नक्कीच इकडे व्हिजिट करा या, खूप मस्त. आणि पावसात पण आलात ना तर अजून मस्त की इकडे एकदम तुम्हाला पाणीच्या पाणी एकदम असं. आणि महाराजांचं दर्शन पण झालं आपलं, कारण महाराजांचा चेहरा डोंगरात खूप मस्त वाटला मला पण खूप बघून. नक्कीच कमेंट वगैरे करायला पण विसरू नका. आता फायनली मी ॲक्टिवा घेतोय आणि राईट महाडमध्ये कुठेतरी खायला. स्वागत करतो मित्रांनो direct stop Veer railway station. सुंदर असं वीर रेल्वे स्टेशन आहे हे. तर इथं आम्ही आता थांबलो, तिकडे वॉशिंग सेंटर चालू आहे, म्हणजे थोडाफार आवाज येत नसेल तर बघा. आणि इकडे विनू भाऊ म्हणजे जे अगोदरचे फोटो ते करतात, आणि इथं त्याची रील्स काढायची आहे माहिती मस्त की. आणि मी पण इकडे म्हणजे आलो तर खूप मस्त वाटला. इथं जरा थांबलो तर कंटिन्यू पूर्ण म्हणजे जिथून गाडी केली चालू तर अवस्था बघायला तर एकदम खतरनाक झाली मस्त. आणि हे वीर स्टेशन एकदम शांतता एकदम शांतता वगैरे आहे. तर आता इथून जरा याच्या रील्स वगैरे काढतो, मग आपला डायरेक्ट प्रवास घरी आहे. थोडा मानगावला खाऊ वगैरे, कारण कंटिन्यू पूर्ण मीच गाडी जातो, कारण दोऱ्या बिल्यातून खूप वगैरे गेले. कसा ब्लॉग वाटतं एकदम मजा मजेने मस्त की, पण कंटिन्यू तुम्हाला दाखवत नाही कारण आपल्या हेल्मेट नसल्यामुळे. चला त्याचे रील्स वगैरे काढतो, मग फायनली मानगावला पोहोचून मग घरी पोहोचू मस्त झुमझाम मध्ये. फायनली विनू रील स्टाईलची व्हिडिओ फायनली केलेले आहेत. बाकी थोडा नाराज वगैरे आहे का नाही विनू, नाराज वगैरे नाही ना? हा भाई पद्धतशीर एकदम काढले आहेत, कारण त्याचे खूप सिनेमॅटिक काढले आहेत. फक्त ते रील्स बनवतो त्याचे फक्त पाच काढले आहेत.
फक्त जरा भावा समजून घे, कारण लेट होते, कारण आम्हाला इथून साडेसात वाजले, घरी पण वाट बघतील, कारण किती वाजता काय माहिती. तो भाईने गाडी चालू केली. आता इथून डायरेक्ट प्रवास माणगावला, काहीतरी खाऊ वगैरे, नंतर मग घरी जाऊ. तो विनू जायचं ना की भावा? नाही ना? हा हा ठीक आहे, काढू आपण. आम्ही तर इथे जाऊ आता, भरपूर काढू. तर फायनली आता भेटू मग माणगावमध्ये काहीतरी खायला. सो मित्रांनो, फायनली आलेलो घरी. आता मस्त की फ्रेश वगैरे झालो. साडेनऊ वाजता आलो मित्रांनो. अं, तुम्हाला बोललेलो डायरेक्ट माणगावला खायला होते, तर मग खाल्लं वगैरे ख- म्हणजे कसं वगैरे ते, आणि डायरेक्ट फायनली घरी आलो, कारण लेट पण खूप झालं साडेनऊ आणि दमलेलं पण नाही एवढा, म्हणजे पायवर अंग वगैरे. पण मग मस्त आला प्रवास तुमचा पण माझ्यासोबत खूप चांगला प्रवास झाला आणि दर्शन पण झालं सर मस्त की वरदायिनीचं आणि महाराजांचं पण दर्शन ह्या ब्लॉगमधून तुमचं पण झालं सर. खूप मस्त की वाटलं आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कळवा आणि नवीन चॅनल असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, बेल घंटी वाजायला विसरू नका. आणि असेच आपले कोकणातले सुंदर सुंदर ब्लॉग चॅनलवरती येणारच. कोकण का कोकणकर सागरसोबत आपल्याला नक्कीच शेवटपर्यंत राहा आणि असंच सर्वांचं लहानापासून मोठ्यापर्यंत प्रेम राहू दे आणि खूप मस्त की प्रेम आहे तुमचाच लास्टपर्यंत. आणि तुम्ही पण नक्कीच तिकडे जा आणि खूप अं, आईचं दर्शन वगैरे खूप मस्त की आणि पावसात पण गेलात ना तर अजून तुम्हाला धबधबा वगैरे खूप मस्त की फिरण्यासाठी भेटेल. तर मग चला, मी ह्या ब्लॉगला इथेच एंड करतो. खूप मस्त की आता झोपतो वगैरे, आराम म्हणजे करायला लागेल. मग नवीन आता येतील आणि तीन दिवसांनी आपला प्लॅन आहे मस्त की मुंबईला जायचं आहे. नंतर मग तिकडे पण फुल प्लॅन वगैरे आहेत मस्त की. तर मग ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये कसं झुमजामध्ये. Bye bye.